हे शेतकरी दादा चोपड्यावरनं जळगाव आले होते, काही पाईपलाईनचा प्रॉब्लेम आहे म्हणून. आणि याच्या आधी आम्ही एक व्हिडिओ बनवली की ज्याच्यामध्ये त्यांच्या पाईपलाईनबद्दल आम्ही भरपूर अशी चर्चा केली होती आणि त्यांचे काही प्रश्न राहून गेले होते, व्हिडिओ मोठी बनायला नको म्हणून आम्ही हे दुसरा पार्ट बनवला. जर तुम्ही तो पहिला पार्ट बघितला नसेल तर आधी तो पार्ट बघा, मग हा पार्ट बघा, म्हणजे तुम्हाला जास्तीची माहिती भेटेल. ठीक आहे, विचारा सर पुढचा प्रश्न काय?
हां सर, माझा प्रश्न असा आहे की आता हे आपलं एक 6 एकरचा पूर्ण प्लॉट आहे. इथून जर इथपर्यंत आलो समजा आपण, तर ह्या साईडला एक 6 एकर आहे आणि ह्या साईडला 6 एकर आहे समजा असं.
हम्म हम्म हम्म
तर हा मला पुढे एक्सटेंड करायचा आहे. इथे पण मला ड्रीप लाईन टाकायची आहे आणि इथे पण मला ड्रीप लाईन टाकायची आहे. आणि प्लस अजून 2025मध्ये असाही प्लॅन आहे.
एकच मिनटं, ते येणार नाही. हां घ्या.
इथून पण एक जे शेत आहे हे असं असेल. तर आता इथे जी पुढे प्लॅनिंग आहे, म्हणजे आतापासूनच ही प्लॅनिंग केली तर मला बरं होईल, नाही तर ही माझी जी 2 फुटाची JCBने चारी आपण केलेली आहे ही परत मला काढावं लागेल आणि याच सिस्टममध्ये परत चेंज करायला नंतर ते पॉसिबल होत नाही. तर आतापासूनच आपण काय प्लॅनिंग करू शकतो जेणेकरून हे माझं क्षेत्र कव्हर होईल असं?
नाही ना सर, आता कसं आहे, तुमची पाईपलाईन होऊन गेलेली आहे.
ही अजून ओपनच आहे, पण जसं JCBने काढलेली आहे, ही जोडलेली आहे, आपण याच्यावर माती अजून टाकलेली नाहीये, ही ओपनच आहे.
बर, हो ओपन आहे पण जोडून दिली आहे. हां, आता कसं आहे तर याच्यामध्ये आत्ता एवढंच प्लॅनिंग होऊ शकतं की इथे तुम्ही कॉक लावा, बरोबर, इथे तुम्ही कॉक लावा, बाकी काय करणार अजून?
हां, इथे फ्लश वॉल लावलेला आहे, मग इथून मी
हा जस्ट ठीक आहे ना, आता जसं आहे तसं राहू द्या, कारण काही दुसरं करूच शकत नाहीये.
हां.
ठीक आहे, तुम्हाला म्हणजे मी सुरुवातीच्या पहिल्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं की इथे एक PRV लावलं तर काम होऊन जाईल, पण आता हे जर अशा पद्धतीने भविष्यात वाढणार आहे तर एक दोन PRV अजून एक इथे आणि एक इकडे असा टाकून ठेवा.
हां हां हां. अच्छा, ती जागा आपण एक काढून ठेवू शकतो.
हा, आणि एअरवॉल पण टाकून ठेवा.
म्हणजे जे आपले 2 इंचीचं जे फ्लश वॉल आहे तिथे आपण जर
नाही आता एक मिनिट आहे बघा, आता खरं म्हटलं तर या पाईपलाईनमध्ये करण्यासारखं काहीच नाही या भविष्याच्या प्लॅनमुळे.
काहीच नाही. बरोबर.
ओके, काहीच नाही करण्यासारखं.
बरं.
मग आपण विचार करू की भविष्यामध्ये हे अशा पद्धतीने आपण जेव्हा वाढवू तेव्हा काय अडचण येऊ शकते, तर थोडंसं प्रेशरचा, हवेचा, बस, अजून तर काही प्रॉब्लेम नाही येणार.
हां हां हां. अच्छा, बरोबर. नाही.
मग तो प्रॉब्लेम सोडवण्यासाठी काय करावं, तर एखादा PRV इथे लावू शकतो आपण, एखादा PRV इथे लावू शकतो, अजून एक एक एअरवॉल असा लावू शकतो की ज्याची गरजच नाहीये, पण ठीक आहे अजून सेफ साईड राहायचंय आपल्याला,
हां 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 हां. तरच लागेल. बाकी अजून यामध्ये मग चेंजेस करण्याचं असं काहीच राहणार नाही.
तरच काहीच करू नका, कारण जोडून दिल्यानंतर आता काय करणार, जोडून दिलंय ना मग काय करणार, जोडली नसती तर मग आपण काही विचार केला असता.
हां. बरं. हां.
बरं, ठीक आहे. मग यामध्ये
पण जोडल्यानंतर आता तुम्ही फक्त माती टाकायचं ठेवलंय, म्हणजे एखादा व्यक्ती आता गेलाय, आता त्याला झोपवूनही दिलंय कबरमध्ये, फक्त माती टाकणं बाकी आहे.
हां, माती टाकायचं आहे म्हणजे नळ्या आपल्या टाकायच्या राहिलेल्या आहे. हां. नाही नाही, तसं नाही. आता ही जी आहे ही पाईपलाईन आपली ओपनच आहे. यात जर आपल्याला पुढच्या नुसार चेंजेस करायचे तर आपण बेंड आपण काढू शकतो असं.
हो ना, पण तुमच्या मनात काय आहे की इथे काही PRV लावू शकतो का, इथे एअरवॉल लावू शकतो का, पण त्याची गरज नाहीये, काहीच गरज नाहीये.
हां हां, तसं नाही आता सध्या. बरं, ठीक ठीक आहे.
आणि समजा तुम्ही इथे नाही पण लावले PRV air release valve, तर आपण इथे लावूया.
अच्छा, बरं.
आलं लक्षात?
बरं.
इथे लावूया आपण कुठेतरी.
बरं.
आणि ड्रिपच्या सबलाईनवर एअर वॉल का लावायचा?
हां हां.
कारण बघा, तुमची चुकून मोटर बंद झाली किंवा बंद केली किंवा लाईट गेली तर काहीतरी पाणी तुमचं वापस गेलं, मग तुमच्या मोटरमधून पाईपलाईनमध्ये, पाईपलाईनमधून सबलाईनमध्ये व्हॅक्यूम ट्रान्सफर झालं आणि ते व्हॅक्यूम भरण्यासाठी बाहेरची हवा मध्ये जाईल, तर ती कुठून जाईल?
हां हां हां. हां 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 हां. अच्छा.
ह्या ड्रिपरच्या छिद्र्यामधून.
बरोबर.
आणि इथे चिखलयुक्त पाणी आहे, तर त्या हवेसोबत काही चिखलयुक्त पाणी जर मध्ये गेलं तर तुमची ड्रिपर चोकअप होऊन जाईल. म्हणून सबलाईनवर एक एअर वॉल लावून ठेवायचा 0.75 इंचीचा, बस, याच्या उपर काहीच नाही.
अच्छा, ओके. आणि इथे जो नॉन रिटर्न वॉल आपण लावलेला आहे त्या बाजूला एक वेसल असते.
त्याला बायपास नॉन रिटर्न वॉल म्हणतात.
अच्छा.
तर त्या व्हेसरला ॲक्च्युली फार काही यूज नाही आहे.
नाही का?
बऱ्याच वेळा काय होतं की तिथल्या तिथे एखादा नळ पाणी प्यायचा वगैरे काढायचा आहे तरच लोक त्याला वापरतात, किंवा समजा तुम्ही व्हेंचुरी वापरणार असाल तर मग व्हेंचुरीसाठी पाणी लागतं शेतात, तर त्याचा उपयोग करता.
हां हां. हां हां.
पण आम्ही सांगतो त्याच्याकडे दुर्लक्ष करा, त्याला बघू नका.
अच्छा, म्हणजे तुम्ही टेक्निकली सांगता ते बरोबर आहे, पण दुकानवाले म्हणतात की तो जो एअर रिलीज वॉल किंवा आपण जे एअर वॉल म्हणतो तर त्याच्यात फंक्शन असं असं काहीच नाही का ते?
नाही, त्याच्यावर तिथे आता मला माहीत नाही की तुम्ही कुठला वापरलाय, तर तुम्ही फोटो टाका, मी त्याच्यावर एक व्हिडिओ बनवून पाठवतो तुम्हाला.
हम्म, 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 हम्म. अच्छा, चालेल.
कारण तुम्ही कुठलाही नॉन रिटर्न वॉल वापरला असेल तर ते माझ्याकडे आहे, मला ते लगेच समजून जाईल की अरे हा हे मॉडेल आहे, मी त्याचं तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये समजवतो.
हम्म, हम्म. बरोबर. बरोबर. चालेल.
अजून काही?
नाही, बस.
तर ह्यासोबतच ही व्हिडिओ आपण इथे थांबवूया आणि मी अपेक्षा करतो की दादांच्या मनात जो काही डाऊट होता मी तो क्लिअर करू शकलो आणि तुमच्याही मनात पाईपलाईनबद्दल काही गैरसमज होते तर तेही निघून गेले असतील.
क्लिअर.
आणि जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या शेतात ड्रीप करायची आहे, काही स्प्रिंकलर करायची आहे किंवा टेक्निकल काही तुमच्या मनात प्रश्न आहे तर तुम्हाला ताबडतोब उत्तर पाहिजे, तर तुम्ही आमच्या इंजिनियरला कॉल करू शकतात की जे सकाळी 8 ते संध्याकाळी 6 उपलब्ध असतात. त्यांचे नंबर मी इथे दिलेले आहे. आणि त्यांच्याकडनं पूर्ण म्हणजे इवन एखाद्या शेतकऱ्याला जर ड्रॉइंग काढून पाहिजे, कोटेशन काढून पाहिजे तर तेही आमचे लोक बनवून देत असतात. तर हा एक प्रयत्न आम्ही तुमच्यासाठी करतोय. जर तुम्हाला आमची ही मेहनत आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ तुमच्या प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपला, प्रत्येक फेसबुक प्रोफाईलला, प्रत्येक फेसबुक ग्रुपला नक्की शेअर करा. धन्यवाद.